आदित्य ठाकरे यांचा तीन आणि चार जानेवारी रोजी कोल्हापूर जिल्हा दौरा आहे या दौऱ्यात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात दोन आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एक सभा होईल शिवसेना लढणार तर आहेच पण जिंकण्यासाठी लढणार असल्याची ग्वाही संजय पवार यांनी दिली आहे आदित्य ठाकरे यांचा मोठ्या ताकदीनं दौरा असणार आहे आणि हा यशस्वी करण्यासाठी कोल्हापूर ठाकरे गटाच्या वतीनं प्रयत्न सुरू आहेत भविष्यात दोन्ही मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार असतील अशी स्पष्टोक्ती संजय पवार यांनी बोलून दाखवली आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यातील जास्तीत जास्त तरुण तरुणींचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येकाचे प्रयत्न सुरू असल्याचं म्हटलेलं आहे शंभर कोटी रस्त्यांसाठी निधी आला आहे ठेकेदार निश्चित झालेला आहे शेवटी जागा द्यायच्या की नाही हे वरिष्ठ पातळीवर निश्चित होईल पण कोल्हापुरातील दोन्ही जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची इच्छा असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं लग्न आधी आणि मग मुलगी बघण्याचं काम प्रशासनाचं सुरू आहे असं म्हणत रस्त्यासाठी मिळालेल्या निधीबद्दल त्यांनी टीकास्त्र डागलं वराती मागून घोडं कशासाठी चाललंय हे सर्व कोल्हापूरकरांना कळत असल्याचं म्हणत टोला लगावलाय सर्व कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणत आहेत की हे काम टक्केवारीसाठी थांबलेलं आहे टक्केवारीचा राजा कोण आहे याची चर्चा सर्वत्र सुरू आहे टक्केवारीच्या या राजावर गृहमंत्री पालकमंत्री मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी अशी मागणी केली कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी दोनच दिवसांपूर्वी बुलेटवरून सवारी केली असल्याचं म्हणत कोल्हापूरातल्या रस्त्यांची चाळण झालेली यांना पाहिली नसेल का किंवा यांना दिसली नाही का असा सवालही त्यांनी उपस्थित केला या दोन्ही नेत्यांना माझी विनंती आहे की कोल्हापूरकरांची दुखणी जाणून घेण्यास त्यांनी ही बुलेट सवारी या रस्त्यांवर करावी अशी मागणी केली हाँ हा कोल्हापूर जिल्ह्यासाठी सन्मान्य शिवसेना नेते आणि युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे साहेबांचा दौरा कोल्हापूर आहे ह्या दौऱ्यामध्ये त्यांच्या कोल्हापूरमध्ये दोन सभा होतील आणि हातक्या लोकसभा मतदारसंघामध्ये एक सभा होईल हा दौरा म्हणजे निवडणुका तर आहेतच लढणार तर आहोतच पण नुसतं लढून नाही जिंकण्यासाठी आम्ही हा दौरा आयोजित केलेला आहे आदित्य साहेबांनी आणि आम्ही शिवसैनिक सर्व पदाधिकारी आज ही नियोजनची बैठक आम्ही आता सगळीकडे आयोजित केलेली आहे फार मोठ्या ताकदीनं आम्ही हा दौरा यशस्वी करणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे भविष्यात ह्या दोन्ही मतदारसंघात आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दोन्ही खासदार विजय होतील हे आम्हाला खात्री आहे लोकशाही मोडून काढण्यासाठी हा तिढा सर्वांना सोडवायलाच लागेल आणि लोकशाही जीवन राहण्यासाठी सर्व नेतेमध्ये एकत्रित मला खात्री आहे आता प्रत्येकाला वाटतं आपल्या पक्षाला की आपल्या ह्या मतदारसंघात आपली ताकद आहे त्या आपली ताकद आहे प्रत्येकजण प्रयत्न प्रयत्न करतो आपला पक्ष वाढण्यासाठी परंतु इथं जी महाराष्ट्रात खरी ताकद आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद आहे मागच्या वेळी ज्या ठिकाणी आमची उमेदवार निवड जी झालेली आहेत त्या जागा आमच्या पाहिजेतच आम्हाला पाहिजेतच आणि तो जागा आमचा आहे आम्ही दुसऱ्या जागा मागत नाहीत आणि आमची जागा का द्यायची आणि शेवटी द्यायचं का नाही द्यायचं हे वरिष्ठ पातळीवर नक्की होईल आणि आम्हाला ह्या दोन्ही मतदारसंघातल्या आम्हालाच जागा मिळाव्यात ही आमच्या सर्व शिवसेने पदार्थांची आमची इच्छा आम्ही शिवसेना आम्ही व्यक्त केली कोल्हापूर तर ह्या रस्त्यांमुळे खूप बदनाम झालेला आहे लाखो पर्यटक रोज इथं आंबाई दर्शन ज्योतिबा दर्शनला येत आहेत सुट्टी येत आहेत तो कोल्हापूर बदनाम कशामुळे होत आहे हे सर्वांना माहिती आहे दर्जेदार रस्ते नाहीत वेळेवर रस्ते होत नाहीत आणि परवा तर कुठंतरी पोलीस प्रशासना कार्यक्रमाला का सन्मान्य पालकमंत्री आणि सन्मान्य खासदार बुलेट वारी करून आपली बुलेट वारी करून त्यांनी ती सवारी केलेली आहे माझी त्यांना विनंती आहे की खरोखर तुम्ही पालकमंत्री जनतेचे आहात तुम्ही खासदार जनतेचे आहात तो कोल्हापुरात सगळीकडं तुम्ही दोघं फिरा ह्या बुलेटवरनं मग कोल्हापूरचे रस्ते कसे आहेत का आहेत कसे हाल लोकांचे होत आहेत हाडे खेळी कसे होत आहेत हे तुम्हाला समजेल माझी विनंती आहे दोघांनी सुद्धा ही बुलेटवारी कोल्हापूर शहरातील सगळे करा नाही खरं तर शंभर कोटीचे रस्ते हे आपल्याला शासनाने मंजूर केलेले आहेत निधी आलेला आहे ठेकेदार निश्चित झाल्या सर्व प्रक्रिया फायनल झालेल्या आहेत आणि मग लग्न आधी नंतर मुलगी बघण्याचं काम जे प्रशासनात सुरू आहे आधी मग म्हणतो आपण ना वराती मागं घोडं हे कशासाठी हे आम्हाला सर्वांना कळते कोल्हापूरकरांना पहिले आमची भूमिका आहे की कोल्हापूरची रस्त्याची चाळण झालेत ते पहिले रस्ते करा तुम्ही ठीक आहे तुम्ही आणलं तुम्ही वाजवा तुम्ही गल्लीतनं नाही तुम्ही गल्लीत जावा आम्ही ओळात जातो परंतु कोल्हापूरकरण चांगले रस्ते मिळण्यासाठी जे काय करावं लागते ते प्रशासनाने ठोस भूमिका घेतली पाहिजे कुणाचा बाल पुरण्यासाठी हे पैसे आलेले नाही आहेत हे पैसे आमचे आहेत हे शासनाचे आहेत पुण्या खिशातले नाही आहेत ना म्हणून ताबडतोब रस्ते ह्या कोल्हापुरातले जे काय आहेत आणि होणारे रस्ते आहेत ते दर्जेदार झाले पाहिजेत मला हा ठेकेदार पाहिजे मला तो ठेकेदार पाहिजे ही भूमिका सोडा प्रत्येकाने सोडली पाहिजे आणि आता हसन मुश्रीफ साहेब स्वतः पालकमंत्री म्हणतायत की टक्केवारी जेणे काम थांबलेलं आहे हा कोण टक्केवारी राजा हा राजा टक्केवारी कुठला सगळी चर्चा आहे सगळ्यांना माहिती आहे कोण काय करते काय नाही करते हे सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय पालकमंत्री सन्माननीय गृहमंत्र्यांनी हे शोधून काढून कोल्हापूरचा विकासाला जे अडथळा येत आहेत ते अडथळे दूर करण्यासाठी ठोस भूमिका घेतली पाहिजे असं आमचं मत आहे